आणि Shivsena चे माजी खासदार Anandrao Adsul Congress नेत्यांना भेटल्याची चर्चा होतीये. आम्ही कुठल्याच Congress च्या नेत्यांना भेटलो नाही, आमचा Congress मध्ये जाण्याचा कोणताही विचार नाही असं सुद्धा स्पष्टीकरण जे आहे ते Anandrao Adsul यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांनी दिलंय.
आत्ताच माझ्या काही मीडियाच्या मित्रांकडून माहिती मिळाली की अमरावती जिल्ह्यामध्ये काही खोट्या बातम्या पसरवण्याचा प्रयत्न काही लोकांकडून होतो आहे आणि अमरावतीकर जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे ही लोकं कोण आहेत, ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे ती लोकं जाणून बुजून हा खोटा समज किंवा खोट्या बातम्या लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत की मी किंवा माझे वडील श्री आनंदरावजी अडसूळ साहेब हे कुठेतरी Congress च्या नेत्यांना भेटले किंवा कुठल्या Congress मध्ये प्रवेश करतायत. तर मी खास करून या व्हिडिओमार्फत सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही कुठल्याही Congress च्या नेत्याच्याही संपर्कात नाही किंवा Congress मध्ये जाण्याचा आमचा कुठलाही इरादा नाही.